आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील निझर्णेश्वर देवस्थानच्या विकासासाठी आणि गावातील अंतर्गत रस्त्यांसाठी एक वर्षाच्या आतमध्ये एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. या निधीच्या माध्यमातून निझर्णेश्वर परिसराचा विकास होईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. तालुक्यातील कोकणगाव येथील निझर्णेश्वर ते राष्ट्रीय महामार्ग देवस्थान रस्ता यासाठी पन्नास लाख रुपये, जोंधळे वस्ती कोकणगाव रस्ता यासाठी पंचवीस लाख रुपये, गावांतर्गत रस्त्यांसाठी पंधरा लाख रुपये अशा एकूण एक कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते आज पार पडलंय. या कार्यक्रमाला देवस्थानचे अध्यक्ष बबनराव पवार, उपाध्यक्ष दिलीप जोंधळे, खजिनदार बाळासाहेब जोंधळे, विश्वस्त मच्छिंद्र थेटे, सचिव गंगाधर वायकर, रामभाऊ महाराज जोंधळे, भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य दादा गुंजाळ, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात यांसह मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. केंद्रात मोदी सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि संगमनेरमध्ये आपला आमदार असताना नक्कीच विकास वेगानं होईल असा विश्वासही आमदार अमोल खताळ यांनी बोलून दाखवला. मी आमदार झाल्यापासून प्रत्येक धार्मिक स्थळाचा विकास करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मागील आठवड्यातच पर्यटन खात्यामार्फत तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील देवगड खंडोबा देवस्थानला ब वर्ग दर्जा देऊन सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. दोन दिवसात अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांचा विकास अंतर्गत वीस ते तीस लाख रुपयांचा निधी वितरित होणार आहे असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. यापूर्वी तालुक्यात जिरवाजिरवीचं राजकारण झालं, मात्र आता महाराजांच्या कृपेनं विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. महायुती सरकार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून तालुक्यातील कोणतंही गाव विकासापासून वंचित राहणार नाही. वन विभागाच्या अडचणी किंवा कागदपत्रातील काही त्रुटी असतील तर त्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मदतीनं ती फाईल लवकरच क्लिअर केली जाईल, त्यामुळं तुम्ही काळजी करू नका असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
आपले भाऊ राज्यामध्ये अतिशय उत्तम काम करतात. काल सावंत साहेबांनी सांगितलं, राज्यामध्ये जे आमदार आहेत ते नवीन आमदार असतील, जुने असतील, परंतु काम करीत असताना अतिशय आदर स्थान असं काम करीत असताना जनतेकरता अहोरात्र काम करून तर राज्यामध्ये आपल्या भाऊंचा पहिला नंबर आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या शुभेच्छा या ठिकाणी आपल्या भाऊंच्या मागे भक्कमपणे उभं राहा, आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत कोणासोबत कोण किती दिवस होतं, कोण काय दिवस होतं याच्याशी कर्तव्य नाही, परंतु अमोल भाऊला आपल्याला सलग अशा पद्धतीने काम करीत राहायचं आणि आपल्या कुटुंबातला आमदार राज्यामध्ये अहोरात्र काम केलं पाहिजे.
अशा शुभेच्छा देतो.
भगवंताच्या कृपेने माझ्या हातून होईल. म्हणजे येशा परोपकाराय युगे देवेन निर्मिता या प्रती ही विभूती आहे. आणि जाता जाता मी सगळ्यांचा आभार मानतो आणि आपण सर्वांनी उगवत्या सूर्याला नमस्कार करा, त्यातच आपलं हित आहे. कारण आपण जर दोन पायला मागितलं तर निदान आधुनिक तरी आपल्या पदरात पडत. आणि ज्यांनी आतापर्यंत काहीच नाही दिलं आपल्या त्याची त्याचा धर्म ज्याच्या पैसे राहायला गेला. परंतु आपण उगवत्या सूर्याला नमस्कार करा आणि जिद्दीने सांगतो, भगवान महादेवाच्या कृपेनं आपल्या विखे साहेबांसारखीच साहेबांची प्रगती हो अशी निजरेश्वर विनंती करतो.
पुन्हा एकदा या कोकणगाव येथे येऊन आपल्या निझर्णेश्वर महाराजांचं वेळोवेळी दर्शन घेण्याचा जो प्रयत्न असतो, वेळोवेळी आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे येत असतो आणि आज या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण
महाराजांचं दर्शन खरं महत्वाचं.
पण हा जे भूमिपूजन कार्यक्रम हे फक्त एक निमित्त आपण एक ठेवलं होतं. ज्या पद्धतीने आज इथं माझ्याकडे जी माहिती दिली त्यानुसार आता जी मागणी आपल्या बऱ्याच कार्यकर्त्यांची होती, भाविकांची होती, राष्ट्रीय महामार्ग पन्नास ते निझर्णेश्वर देवस्थानचा रस्ता, त्याला सुद्धा पन्नास लाख रुपये आपल्याकडून मंजूर झाले आहे. जोंधळे वस्ती कोकणगाव रस्ता जो आहे त्याला पंचवीस लाख रुपये, गावांतर्गत रस्त्याला पंधरा लाख रुपये आहे. त्यानंतर दोन महिन्यापूर्वीच आदरणीय नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यावेळेस आपण इथं आलो होतो त्यावेळेस इथे जी विजेची समस्या सांगितल्या गेली होती तर त्याचा सुद्धा तो शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर आपण सुरू करून दिलाय. त्यानंतर आता अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांतर्गत सुद्धा वीस ते तीस लाख रुपये दोन दिवसामध्ये त्याचे वितरित होणार आहे. म्हणजे इथं सुद्धा प्युअर ब्लॉकचा असेल, जी मागणी विश्वस्तांनी केली होती त्यानुसार आपण काम करतोय. खूप आनंद आणि समाधान आहे का एक
तुमच्या कोकणगाव गावामध्ये
एक कोटी एकोणऐंशी लाखाच्या पुढे निधी आपण
सरकारच्या माध्यमातून
आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या देऊ शकलो. आणि माझा तो प्रयत्न आहे, ज्या दिवसापासून मी आमदार झालोय त्या दिवसापासून प्रत्येक धार्मिक स्थळ जे असेल धार्मिक स्थळाचा विकास कसा करता येईल त्यासाठी माझा प्रयत्न सुरू असतो. आणि त्या माध्यमातूनच आज सांगायला आनंद होईल का मागील आठवड्यामध्येच आपण पर्यटन विभागाच्या माध्यमातून दोन कोटी रुपये संगमनेरातील देवस्थानासाठी आणले होते. देवगाव येथील खंडोबाचं जे देवस्थान आहे त्याला सुद्धा ब वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये आपण वर्ग करून घेतलं. म्हणजे असं कुठलंच गाव राहिलेलं नाही का ज्या गावाला मी काही दिलं नाही किंवा आपल्या महायुती सरकारने काही दिलं नाही. यापूर्वी सुद्धा ज्या पद्धतीने निझर्णेश्वरचा विकास होणं अपेक्षित होतं तो झाला नाही, याची कुठेतरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक भक्ताला खंत आहे. कारण मला आठवतं की लहानपणापासून जर श्रावणामध्ये इथं आई वडिलांबरोबर दर्शनाला यायचो, थोडा बदल झालाय, विकास झालाय, परंतु जो पाहिजे जेवढा अपेक्षित आहे तेवढा झाला नाही. आता यापुढे आपल्याला प्रत्येक वेळेस कुठंतरी कुणीतरी सांगणार वन विभागाची जमिनीची अडचण आहे, याची अडचण, त्याची अडचण, या अडचणीवर मात करून आपल्याला पुढे जावं लागणार. म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या प्रत्येक निवडणुकीच्या नारळाचा कार्यक्रमच या निझर्णेश्वर महाराजांच्या दर्शन घेऊन आणि पटांगणातून होत असतो. आणि संगमनेर तालुक्याच्या ज्या परिवर्तनाची सुरुवात झाली ती सुद्धा निझर्णेश्वर महाराजांचं दर्शन घेऊनच झाली होती. आणि मी मी सांगत असतो, माझ्या हातातून परमेश्वरला काहीतरी करून घ्यायचंय. माझ्या हातातून या संगमनेर तालुक्यातील प्रलंबित गेल्या चाळीस वर्षापासून असलेले विषय मला निमित्त म्हणून महादेवांनी ही संधी दिली, या माध्यमातून मी काम करत आहे. त्यामुळं ज्या ज्या पद्धतीने मला खरंच सांगायला आनंद होतोय, एक वर्षामध्ये जर एक कोटी वीस लाख रुपये तुमच्या गावाला येत आहे आणि या परिसरासाठी येत आहे तर निश्चितच भविष्य कालावधीमध्ये अजून आपल्याला बऱ्यापैकी पुरा कालावधी आहे. पर्यटन खातं आपल्याकडे आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष प्रेम संगमनेरवर आहे आणि शिवसेना पक्षाचे जे मुख्य नेते आहेत आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब हे सुद्धा संगमनेरला येऊन गेले, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आपल्याला शब्द दिलाय तुम्हाला निधीच्या बाबतीत बाकीच्या आमदारांपेक्षा तुला निधी निश्चित जास्त दिला जाईल. अजितदादा पवार असेल यांच्याबरोबर सुद्धा आपले संबंध चांगले असल्यामुळे अजितदादांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला संगमनेर तालुक्यासाठी विकासासाठी निधी आणण्यात कुठली अडचण येणार नाही. कारण यापूर्वी मी मगाशी सांगितलं, यापूर्वी संगमनेर तालुक्यामध्ये जिरवाजिरवीचं राजकारण झालं. फक्त विखे पाटील निझर्णेश्वरला प्रचाराचा नारळ फोडता म्हणून देवस्थानाकडे दुर्लक्ष करण्याचा जर काही जणांनी प्रयत्न केला असेल तर निझर्णेश्वर महाराजांच्याच कृपा आशीर्वादाने विखे पाटलांचा एक कार्यकर्ता या तालुक्याचा आमदार भविष्याच्या निझर्णेश्वर देवस्थानाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देतो. जी काही जागे संदर्भातली अडचण आहे, आपण राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असेल, विखे पाटील साहेबांना बरोबर घेऊन जाऊ, वेळ पडल्यास मुख्यमंत्र्यांकडून ती फाईल क्लिअर करून घेण्याची जबाबदारी आपण घेऊ आणि या भागामध्ये अशा पद्धतीने अजून पर्यटनचे पर्यटकांची संख्या वाढेल. उद्या पर्यटकांची बी संख्या वाढली पाहिजे, भाविक पाहिजे. ज्यावेळेस सुविधा येणाऱ्या भक्तांना मिळतात त्यावेळेस निश्चित ती गर्दी वाढत असते. आणि मला तर मी छोटे छोटे मंदिरं बघितले का जे केवळ देवस्थान आहे, परंतु आजपर्यंत आपलं निझर्णेश्वर देवस्थान साहेबांनी विखे पाटील साहेबांची खूप इच्छा होती काही प्रयत्न झाला पाहिजे, परंतु साहेबांना प्रत्येक वेळेस काही ना काही अडचणी स्थानिक स्तरावर तुमच्या येत होत्या. आता संगमनेरचा आमदारच एक सामान्य कार्यकर्ता झाल्यामुळे यापुढे कुठल्याही कागदपत्राला कुठल्याही गोष्टीला अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने आज विकासाच्या माध्यमातून आपण पुढे चाललोय, तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील का येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्या गावांनी मोठ्या स्वरूपात आपल्या महायुतीच्या उमेदवारांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर केंद्रामध्ये मोदी साहेब आहे, राज्यामध्ये आपलंच सरकार आहे, संगमनेरमध्ये आमदार आपलाच आहे, तर दुसऱ्या कोणाला निवडून दिलं तर तुम्ही जे चाळीस वर्षापासून यातना भोगला, जो त्रास भोगला होता तो पुढे आता मला वाटत नाही हा मतदार किंवा ही जनता आता सुज्ञ झाली आणि ही जनता यापुढील कालावधीमध्ये निश्चित विकासाबरोबर राहतील आणि विकासाच्या माध्यमातून आपल्या गावाचा कायापालट करून घेतील अशी मला या निमित्ताने खात्री आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांचंही मी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शब्द देतो, निझर्णेश्वर महाराजांच्या साक्षीने शब्द देतो, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित या भागातील विकासासाठी माझ्याकडून असेल कुठलाही निधी कमी पडणार नाही, आदरणीय पालकमंत्री महोदयांकडून सुद्धा निधी कमी पडणार नाही. कालच राज्याचे उद्योगमंत्री आपल्या संगमनेर येथे आले होते, तो उद्योगमंत्र्यांकडून आपण एम I D C ची तत्वता मंजुरी सुद्धा आपल्याला त्यांनी दिली आहे, जागा सुद्धा आपण फायनल केली आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जो तुमच्या गावचा मुलगा कुठेतरी चाकणला जातो, पुण्याला जातो, मुंबईला जातो, बेंगलोरला जातो, हे कुठेतरी थांबून आपल्या तालुक्यातील मुलगा हा आपल्याच तालुक्यातील उद्योगामध्ये एम I D C मध्ये कसं काम करेल किंवा कशा प्रकारे उद्योजक होईल या दृष्टीने पुढे जाण्याचं काम आपण करतोय. कालच शिर्डी येथे सुद्धा एम I D सीच्या माध्यमातून एक टाटा कंपनीचा प्रोजेक्ट सुरू होतोय, तिथं सुद्धा हजार दीड हजार जणांचा एम्प्लॉय मिळणार आहे. म्हणजे शिर्डी संगमनेर, आज संगमनेरकरांनाही शिर्डी आपलं वाटतं आणि शिर्डीवाल्यांनाही संगमनेर आपलं वाटतं. त्यामुळं येणाऱ्या कालावधीत तुमच्या नुसता मंदिरांचा विकासाबाबत नाही बोलत मी, तुमच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा आपण मनावर घेतलाय. ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आणि जे लाडक्या आमचे लहान भाची कंपनी आहेत यांच्यासाठी सुद्धा कॉटेज हॉस्पिटल येथे आपण स्त्रीरोग व बालरोग रुग्णालयाची सुद्धा मंजुरी आपण ती शेवटच्या टप्प्यात आहे, ती सुद्धा आपल्याला मिळते. म्हणजे आपल्याला काम करताना आपल्या नातेवाईकाचे हॉस्पिटल चालले पाहिजे किंवा आपल्या नातेवाईकाची ठेकेदारी चालली पाहिजे यासाठी काम न करता आपल्याला सामान्य माणूस हा केंद्रबिंदू धरून काम पुढे करायचं आहे. त्यामुळे निश्चित त्यासाठी मला निझर्णेश्वर महाराजांचा आशीर्वाद आहे. मला खात्री आहे माझ्या हातातून सुद्धा ज्या ज्या गोष्टी त्यांना करून घ्यायच्या आहेत ते निश्चितच या कालावधीमध्ये करून घेतील. आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना आव्हान करेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे काही उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी आपण ठाम उभे राहून आपल्या भागाचा विकास कसा करता येईल यासाठी प्रयत्नशील राहावं.
कोकणगाव येथील निझर्णेश्वर मंदिर प्रवेशद्वारावर असणारा छत्रपती शिवरायांचा पुतळा एकदम जीर्ण झालाय. त्यामुळे तो बदलून त्या ठिकाणी पंचधातूचा छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारावा अशी मागणी माजी सरपंच श्याम जोंधळे यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याशी चर्चा करून तुमच्या मागणीबाबत सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासनही आमदार अमोल खताळ यांनी दिलंय.
माझी तर इच्छा आहे त्या शिवजयंतीपर्यंत तो पुतळा उभा राहिला पाहिजे. असं जर काम केलं तर तालुक्यात तुम्हाला कुठं अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. मी आलेल्या सर्वांचं, तुम्हा सर्वांचं, अमोल खताळ भाऊंचं, सर्वांचं हृदयापासून सहर्ष स्वागत करतो.
अश्वारूढ पुतळ्यासाठी एक कोटी रुपये पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपण मंजूर करून घेतले, परंतु संगमनेर बस स्थानकाची जी जागा आपण ही महाराजांचा पुतळा हा कुठं साईडला न्यायचा नाही, बस स्थानक परिसरातच करायचा माझं नियोजन आहे. त्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा मिळाली, तर ती मी दोन गुंठे जागा मागतोय. तर त्या जागेवरती सुद्धा परिवहन मंत्री आणि आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी सकारात्मक देऊन जागा वाढीव करून देऊ राहिले. जागा वाढीव झाल्यानंतर संगमनेर बस स्थानक परिसरात एक असा भव्य दिव्य अश्वरूढ पुतळा तिथं होणार आहे. जी तुमची मागणी आहे का इथं सुद्धा करायची, निश्चित या संदर्भात मी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादांशी चर्चा करून आपण याच्यामध्ये पुढे जाऊया.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील तसेच आम्ही जो कोणी महायुतीचा उमेदवार देऊ त्या उमेदवाराच्या पाठीमागे सर्वांनी भक्कमपणे उभं राहावं असंही आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.